बस एवढं सांगू इच्छितो. तुम्हाला जे येत असेल ट्रेनने या, गाडीने येऊ नका. आम्ही रिस्क घेतो, तुम्ही घेऊ नका.
पार्किंग लावायला पहिली जागा नाही.
आणि
सगळ्यांमध्ये फक्त वेलेची किंमत मला आहे.
हा वेळ ऐवट कुछ तो बोलो.
आता काय बोलू मी? आता माझं झाले, मला आले मुतायला.
झालं बोलून. Thank you. हो, कसं वाटतंय? हेल्मेट साईडची डायरेक्ट रॉंग साईडची फाईन बसली. मग गाड्याने मजबूत एकदम फुल साहेब सावधान साहेब. प्रदीप शेठ, ये बम्बई जा रे बम्बई. ये देखो रायडर्स एकदम रेडी बिडी हो रे. हे आमचे संदेश गांडूचे गायवट.
मीच तो.
हा तो असतो हे असं नाही रे. आणि मीच तो तुमचा काय माझा मालक युट्यूबचा तो.
तू चेहरा काढ ना रे.
अरे ते ओळखतात मला, ओळखतात.
हॅलो.
चला मग आता निघायचंय. भरपूर लेट झालाय. प्रदीप शेटने भरपूर लेट केलाय.
हा.
फोटो बिटो. गडी पेट्रोल भरतोय, पेट्रोल बहुत पैसा आहे. त्या साहेबांचं झालेलं आहे पेट्रोल वगैरे टाकून.
जागी जास्त चालू नको ठेवू, नाही बॅटरी उतरेल, चांगलं काम करावं लागेल.
ए सागर शेठ, गाडी एकदम फुल रायडर बिडर एकदम मरून आलेले टाकट आहे. आणि इकडं प्रतीक शेठ, प्रदीपची गाडी चालवतात आणि प्रदीप शेठ फक्त पाठीमागे बसतात.
पण येऊ द्या.
इसे तो कभी देखा नहीं होगा.
हा रिटर्न आता परत आता पुढे जाऊन धावायचं.
दोघांचा कंटिन्यू करा शेवट करत.
हो, ब्लॉग एकदम कंटिन्यू करा शेवटपर्यंत. जरा तर आम्ही थांबतो आता, नंतर आपण बघू.
फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत मुंबईला मरीन. आणि आमची पार्किंग बघा, पार्किंग केली गाड्या.
इकडे पार्क केलं आम्ही.
आणि आता जाणार Marine drive.
तिकडे मरीनला आहे. आणि सीन भाई असं एवढं बेकार सीन झालं ना. आता आम्ही तिघच आहेत इकडे, तिघच आहेत. सागर, संदेश आणि गणेश शेठ आमचे येत आहेत. सीन असं झालंय की सागर शेठ होते गाडीवरती चालवत, प्रदीपची गाडी चालवते आणि मग हा याची गाडी चालवते. आणि गाडीनी मी त्याला सांगितलं ऑलरेडी की फॉलो कर म्हणून, तो फॉलो न करता तो डायरेक्ट सरळ निघून गेला पुढे. आणि तो पुढे गेला तर गेला, परत आम्हाला कॉल करायचं जागा सोडून तो परत रिटर्न आमच्या मागे आला. तर झालं त्याच्यावरती फाईन बसली. कसली ती?
आउट रॉंग साईडने आला ना.
रॉंग साईडची, डायरेक्ट रॉंग साईडची फाईन बसली. मग गाड्याने मजबूत एकदम फुल साहेब सावधान, साहेब सावधान करत आम्ही साहेबांना रुपये दिले आणि सीन केला.
काम 25 केलं.
हा झालं. आता कुठे आहेत रे?
जीवाची मुंबई केली एकदाची.
हा, एकदाची जीवाची मुंबई केलेली आहे, मजा आलेली आहे. बस एवढं सांगू इच्छितो. तुम्हाला जर यायचं असेल ट्रेनने या, गाडीने येऊ नका. आम्ही रिस्क घेतो, तुम्ही घेऊ नका.
पार्किंग लावायला पहिली जागा नाही येत.
आणि हा इथं सीन असं आहे, पार्किंग लावायची असेल ना तर एक BMCची एकदम म्हणजे आता कसं सांगू, जिथून मरीन ड्राईव्ह चालू होते ना तिकडे पार्किंग आहे. आणि मरीन लाईन जिथे संपते, जिथे मरीन लाईन संपते त्याच्यानंतर राईट साईडला एक इकडं असं स्टारबक तरी टाटा अलायन्स, तिकडे पार्किंग आहे, तिकडेच भेटेल.
आउट साईड, आउट साईड.
बाकी कुठे कसे चालत चालत आले वाघ, अरे वाघांनो
सागर कांबळे,
हरवलेले.
हरवलेले हे बारक.
उपाध्ये.
ओके माय thank you. आणि हो कसं वाटतंय?
हे हेल्मेट घेऊन चला.
तोंडात आम्ही आता पोहोचलेलो आहोत. इकडे दाखव. आणि आमचे संदेशजी ऐवट, हा ते खूप खुश आहेत, ते जरा खूप खुश आहेत, त्यांना मजा आलेली आहे. ऊन भरपूर आहे, मुंबईला यायचं असेल पावसात या, पण हे असलं उन्हात आणत काळा पडलो काळा. पहिला स्टेशन आमचं आहे का मरीन ड्राईव्ह, थोडंसं फिरणार, त्याच्यानंतर आता कुठं जायचंय तिथं पण डिस्कशन तेव्हाच होणार. खाता पिता बघू.
गाइस, मैं अभी
WhatsApp guys,
WhatsApp guys,
WhatsApp guys,
काय व्हॉट्सअप काय
हम आए अभी मुंबई.
एवढा असतो मुंबई, एवढा घाबरून घाबरून
अमीर का शेर ये आया है बाबा.
जाम कठीण आलो आम्ही.
चला आता सर्वांचं डिस्कशन झालंय, आता जेवायला जायचंय, भूक लागलेली आहे.
गाडी
आणि आमच्या बारक्या साहेबांना, या बारक्या साहेबांना जरा जास्त भूक.
तो कुठला मित्र ह्या सगळ्यांमध्ये फक्त वेलेची किंमत मला आहे. सकाळी 7:30 वाजता घेऊन आलोय मी.
हा वेळेची सकाळी 7:30 वाजता घेऊन आलाय भाई पोरगा, बेकार काम आहे.
आणि 2 वाजता मुंबईला पोहोचतोय.
आणि 2 वाजता पोहोचतोय, 2 वाजले, 2 वाजले, काय करणार आहे. पकड जरा बस, असंच असं जरा काम बिम लावलं नंतर बरं वाटतंय.
सकाळपासून नाही मारली, आल्यापासून बाथरूम काय टॉयलेट नाही भेटत बाथरूम करायला.
हाच एक विश्वास आपल्याला टॉयलेट भेटणार, टॉयलेट आपल्याला भेटणार.
पनवेल मध्ये होतो तेव्हा
पनवेलमध्ये होतो, पनवेलमध्ये त्याला आली बाथरूम, आता काही ऑप्शन नव्हता म्हणून आम्ही थोडं पुढं चल, थोडं पुढं चल आम्ही मुंबईमध्ये घेऊन आलो याला. जसं पण आहे बघू, मजा येईल.
हा, मग तो टर्न मारला माहिती आहे आपण.
पण फायनली आम्हाला जागा भेटले.
हा, इकडेच होतो.
हे आता ही लोकं आली कुठं हॉटेल. सागर साहेबांना काही थोडंसं पसंत नाही आलं आहे, इथं काय आम्हाला जमत नाही. ए भेटणार का नाही? हा
उपोषणासाठी बसलेले आहेत, उपोषणाला बस.
<laughs> बोलू
10 रुपये, 10 रुपये.
पावभाजी
चीज था क्या? चीज जैन चीज था.
बोल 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 पटकन बोल. आमचा फिरणार ठरला. सागर, भूक लागली, भूक. काय करतोय? हा. एक काम करा पटापट.
पावभाजी येत नाही का?
एक
पावभाजी
पावभाजी काय
हाँ पावाजी है.
छे ना, 1 2 3 4 5 6, हा 6 जण.
अरे
अच्छा हो गया मसाला डोसा पीछे का 6 मसाला डोसा.
बाय. आता आम्हाला झाडाखाली जागा भेटले, काय करणार, गरिबी आले, गरिबी आले, झाडाखाली बसायला लागतंय.
फायनली आम्हाला जागा भेटलेली.
गाडीवर कसं वाटलंय?
300 रुपये का नाही? 300 रुपये.
गाडीवर लय मजा आली, खूप मजा आली.
मजा आली.
काय मजा आली.
गण्याला 300 रुपये पाहिजे काय?
आणि आपला युट्यूबरची हालत बघा.
हे चॅनलचे मालक, चॅनलच्या मालकांना मजा आलेली आहे.
किती बोललाय?
चॅनलचे मालक
अरे तिथं बसा, मी मांडी घालून बसतोय जरा.
थोडंसं आधीमध्ये काही थोडीशी आमची झाली अशी, ते होतंय सर्वकडं. मजा आली. आता भूक लागलेली भरपूर.
आणि ऑर्डर काय केलंय आपण?
मसाला डोसा
ऑर्डर केले मसाला डोसा.
मसाला डोसा.
सर्वांना.
अरे रामा अन्ना इडली वडा 10 रुपयातील
हलका हलका खायचा उन्हामध्ये.
3 रुपये में
देखो मसाला डोसा आ गया.
वाईड अँगल आहे, वाईड अँगल.
अरे पेट में खाना फुलू.
बोल बोल.
टेस्ट बताता हूँ, रुको.
काय चांगलं आहे.
आपल्याला टेस्ट साठी नाही खायचं, पोटासाठी खायचं.
अरे रामो ये तो ये क्या है? सांबर एकदम.
आणि आता सर्वांचं खाऊन पिऊन झालंय आणि सर्वात लास्टला सागर भाऊ कांबळे यांच्यासाठी स्पेशल स्पेशल मसाला डोसा.
आता काय गरमीत मरतोस
अभी कहा जाना है?
बाहेर पडायचं ना त्या गार्डन कड.
मग आता काय करतो इथं?
काय करायचं आता, कुठं जायचंय?
आता चला तिकडे
थांबा एक मिनिट, असे चिट्टे उडवा आणि ठरवा कुठं जायचंय.
चिट्ट्या उडवा.
संदेश बोल ना काहीतरी. हा संदेश ऐवट कुछ तो बोलो.
आता काय बोलू मी? आता माझं झाले, मला आले मुतायला.
मला बोलून. तर आता आम्हाला फायनली आमच्या मनासारखं झालेलं आहे. आम्हाला
सकाळी जेव्हापासून गाडीवर बसलोय तेव्हापासून मला अजून
वॉशरूमसाठी जायचं होतं, पण काही भेटलं नव्हतं, पण आता फायनली आम्हाला ते वॉशरूम भेटलेलं आहे. आता आम्ही सर्व काही फिरून झालेलं आहे, सगळं काही फिरून झालं आहे. फिरलं म्हणजे काहीच नाही, फक्त गेलो तिथं बसलो थोडंसं, झालं, एवढंच होतं, संपलं, डायरेक्ट संपलं, विषयच नाही.
संपला विषय, जास्त फिरायचा विषयच ठेवायचा नाही.
जास्त फिरायचा विषय ठेवायचा. चलो गोदरेजचे बंदे, बस चलो चला. आता कुठं?
आता जायचं पार्किंगला, बाईक घ्यायची.
संदेश लक्ष ठेव, रस्ता क्रॉस करायसाठी थांबले सगळे.
ही डबल ST दाखव.
चल ये.
Double bus, double bus, double bus, double bus, double bus. हे आता पटकन. हा बघा हल्क, हल्क बघा हल्क. आपल्या गाड्या इकडे आहेत आता. आता आपण आलो पार्किंगला. पार्किंग पार्किंग आणि याची गाडी इकडे लावली इकडं.
आपल्याला मॅप ना माहिती.
चला तर फायनली आम्ही आता राणीच्या बागेत आलेलो आहेत. मजा आली पण बऱ्यापैकी आली. आता आम्ही लास्ट आता एवढंच फिरणार आहेत, बाकी काही फिरणार नाही, कारण की एक तर आपण घरातून लेट निघालो, लेट निघाल्यामुळे आपल्याला जास्त फिरता आलं, म्हणजे पोचता आलं नाही लवकर. पोचलो तर लेट, त्याच्यामध्ये आपल्याला पोलिसांनी परत अडवलं, त्याच्यामध्ये टाईम गेला, त्याच्यानंतर परत पार्किंग शोधण्यात टाईम गेला, तिकीट वगैरे आमचं काढून झाले. आता आम्ही आलो राणीच्या बागेत. कुठे फिरायचं आपलं पाठवत पाठवत लागतं.
सब धीरे धीरे मिल जाएगा.
आणि आम्ही आता जरा फास्ट फास्ट मध्ये काम चाललंय आमचं. मस्त. हा फोटो निघाला भाई. चला तर आम्ही पहिलेच बघितलेलं आहे, मी अशी तोप बघितलेली मस्त इंग्रजांच्या काळातली. बस आता कुठे जायचं? इकडं सिंह बघायला बघ, इकडं सिंह आहे, हत्ती आहे, लांडगा, अस्वल.
सिंह सिंह इकडे चला.
आणि चला पाणी बिणी प्यायला पण आहे. चला.
हो.
हा आता ह्या साईडला जायचं आपलं. आणि इकडं हत्ती बघा, हत्ती दिसतंय ना मला इथून. हा दिख गया अभी. चला आता इकडं अस्वल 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 बघायला आलोय. खूप मस्त लावलंय पण. हा इकडे अस्वल तर कसा तो एवढं लांबून आपल्याला दिसत नाहीये. चला आता मी आता अस्वल बघितलंय. अस्वल आपल्याला जास्त दिसत नाही जास्त, कारण की तो काळा काळा आहे ना एकदम. तो काळा अस्वलामुळे आपल्याला तो दिसून येत नाही. कसं आहे?
कडक आहे
कसं काय?
डिझाईन बघू शकता तुम्ही. अरे वा, नाच डिझाईन आहे ती पण.
जाम गर्दी, म्हणजे जाम.
या या गर्दी बघू शकता तुम्ही, किती गर्दी आहे त्या वाघ बघण्यासाठी. फक्त बघू शकता तुम्ही, फक्त गर्दी बघा.
फक्त ना फक्त.
वाघ तर दिसत नाही मला. पब्लिक बघा तुम्ही, फक्त पब्लिक पब्लिक बघा, फक्त पब्लिक.
चला आणि आता आल्यासारखं संदेश भाऊंचा वाघ बघितलेला आम्ही.
डोले उघडले.
मस्त बघायला एवढी गर्दी. मस्त. चला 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 चला, हे असं चला निघायचं का?
ते बघ तिकडे तो कांगारू आहे वाटतं.
हो हा बघ, ये बोल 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 ये. हा ठीक आहे, आपली मांजर आहे ना. चले संदेश
तो पुढे पुढे येतोय.
ये उदे ये वाघा.
लाल वीट बोलतो, बरं काम आहे. वीट काली असते.
ही काळवीट सांबर.
हा तुमची सांबर. आमच्याकडे लाल वीट असते, पण ही काली वीट आम्ही आता पहिल्यांदा बघितली. पण चाललोय इकडं कुठं अँबलिंग मग कक्ष अशा गोष्टीसाठी. आणि आपण आता आतमध्ये चाललोय थोडीशी. चला आतमध्ये. हा, आपल्याला आतमध्ये आता एंट्री भेटलेली आहे सर्व. आता जरा काहीतरी आल्यासारखं वाटतंय का बोलतो? आता जरा आल्यासारखं वाटतंय जसं पण बघू. आणि हे इथं पँग्विन आहे, मस्त आहे. चला जायचं का प्राणी बागेमध्ये? आणि आपण आता एक्झिट झालो इथून. ठीक आहे, बघू आपण आता आतमध्ये इकडे काय आहे ते. आणि गणेश साहेब आपल्याला आता एक्झिट करून दाखवणार आहेत. कसं हो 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 हो. आता आपण चाललोय पक्षी बघायला. पक्षी हे कोपऱ्यामध्ये त्याला बिचारांना बाहेर जायचे, पण ते बिचारांना बाहेर डांबून ठेवले
तिकडे वरती त्या कोपऱ्यात बसले.
अबा हा इकडचा आहे ना, हा इकडचा, हा बाहेर आहे.
तर. हा, तर आपण आता बघितलं पोपट आणि आपण आता जायचं घरी. हा, नंबरवर लावलाय काय? सही आहे. तुम्ही नंबर लावलाय का माझ्या ह्याच्या बाप घेऊन झाल्याच्यानंतर दुसरा वेळ जाणार. आता तिकडे नाही का जात? चल रे पाण्यात चल. तर आपण कासव बघितलंय, पुढे आपल्याला काय दिसणार माहित नाही. चल मोटू पतलू बघून घ्या.
उदलू
पतलू मोटू, मोटू पतलू, मोटू पतलू. चला तर आता भरपूर आपण काही गोष्टी बघितलेल्या आहेत. हा, आता काय घरी जायचंय. भरपूर फिरलो. 2 वाजता आलो, 2 वाजल्यापासून मरीन फिरलो, मरीनच्या नंतर डायरेक्ट इथं आलो. बाकी काहीच फिरायला भेटलं नाही. नेक्स्ट टाइम बघू आपण कसं काय फिरायचं. आणि हे आमची पब्लिक, हे दोघं दोन आमची भूत, त्यांना कोणाशी घेणं देणं नव्हतं, ते स्वतःच्या स्वतः फिरणार.
मला माहित होतं बघायला तर भेटणार नाही, कारण 5:30चा क्लोज झाला बोलतो.
आपण भरपूर फिरलो, भरपूर फिरलो त्यांना. काहीच नाही बघितलं तुम्ही?
आम्ही मगर बिगर सगळं बघितलं.
कुठे बघ
मगर ना बघितले, दोन दोन प्रकारचे मगर होते.
नाही बघितलं. मगर हे बंद केलं, क्लोज केलं.
एक मोठी चोचवाले होते, एक बारीक अशी बॉडी अशी अशी करत होती.
कुठून घुसायला जागा कुठली आहे?
चला परत
अरे आपण कासव बघितले बा, तिथं जो सिक्युरिटी होता उभा
कुठे आता बंद केला तुम्ही?
जाऊ दे.
ते
तर आता आम्ही भरपूर दमलो आहेत.
मोर एक बघायला भेटला आणि हे पट्टू मोठे आले.
आता आम्ही विश्रांती घेतोय, जराशी बसतोय, पाय भरपूर दुखलेले आहेत.
जायचं का बरं मगर बघायला?
आता बंद केला.
आता बहुतेक ब्लॉग आपण थोड्या टायमामध्ये आपण क्लोज करतोय.
त्याला बंद केलाय. आता आम्ही आलो तिथं थांबणार होतो आम्ही.
घरी पोहोचल्यावर दाखवू आपण घरी किती वाजता पोहोचतोय, काय होतंय. प्रतीक साहेब हे कॅमेरामॅन, हा प्रतीक साहेब आता त्यांना पण घरी जायचे पाळीला.
मला सेट कर.
तिकडे तर प्रदीप, इकडे त्यांची काही चर्चा चालली त्यांचं त्यांना माहीत. कसं दिसतं इकडं? इथं गोरं दिसतंय का मी?
हा.
हा, इकडून असं ऊन येतंय ना म्हणून मी गोरं दिसतो, बाकी सर्व काळं दिसतंय. जाऊ द्या, जे पण आम्हाला बघायला आलंय मस्त बघायला आलंय, आम्ही एन्जॉय केला जरा मस्त केलं. हे दोघं जण एक एकटे फिरत बसतोय. आणि आता बंद झालं ना सर्व.
तर संदेश, तुम्हाला कसं वाटलं? इकडे इकडे जाऊ, इकडे जाऊ.
आम्हाला तर एकदम फुल अँड फायनल वाटलं, म्हणजे एकदम भारी वाटलं बघायला.
भारी वाटलं बघायला.
हा, एकदम भारी वाटलं.
अजून काय आपलं काय मत काय आहे आपलं?
माझं मत एवढंच आहे, आल्यासारखी मजा करायला भेटली,
सागर भाऊ तुमचं इकडे इकडे या साईडला बघितलं म्हणजे गोरा वाटशील.
वाघाने फुल मजा केली. तीन वाघ आहेत मस्त, खूप मजा केली त्यांनी.
आल्यासारखी मजा करायला भेटली बस, बाकी काय नाही.
एकामेकाच्या उरावर उड्या मारत होते ते.
हा हो का,
एवढंच पाहिजे होतं, त्याच्यामध्ये खुश आहे.
असतील.
कसं वाटलं तुम्हाला?
एक नंबर वाटलं बघायला, सर्व बघायला भेटलं.
आता दिवस गेला इथं.
काय काय बघितलं?
पटापट चाललो म्हणून सर्व बघायला भेटलं.
आणि आपले बारक्यांना विचारा काय कसं वाटलं का?
बघून कसं वाटलं प्रदीपला माहिती का? आम्हाला मगर बघायला भेटले नाही, त्याच्यामुळं मन उदास.
पैसे रिटर्न पाहिजेत.
पैसे रिटर्न.
मजा आहे इकडं. हेच लोक फक्त मजा घेऊ शकतात, बाकी कोणी नाही. मजा घ्यावी तर फक्त यांनीच. तर आता आपण सर्व झालेलं आहे फिरून. आता
आता मॅप लाव डायरेक्ट. हा, आणि सगळ्यात बुंगाट निघायचं.
सर्व काही आता बंद झालेलं आहे, सगळ्यांना बाहेर काढतात. आणि एक लास्ट ही इमारत बघून घ्या. थांब रे, चला ते बाकीचे गेले फटाफट फटाफट पुढे, मी राहिलेलो इथे.
हाय ना कसं तरी
तर आता आपण फायनली आता पोहोचलो आहोत पनवेल सातारा काहीतरी महामार्गावरती. आणि भरपूर दमलोय, थोडासा ब्रेक घेतोय म्हणून तर भरपूर टाइम आता काहीतरी एक तास झाला, एक तास गाडी चालवतोय, त्याच्यामुळे जरा दमलोय. प्रदीप साहेब थोडेसे नवीन आहेत, त्यांना सध्या रायडिंगचा एक्सपिरियन्स एवढा नाही भारी.
डोकं दुखायला लागलं जाम. पहिली रायडिंग पहिल्यांदा पहिली राईड
पहिली राईड आहे जी पहिली राईड, आणि त्याच्यानंतर पहिला टाईम आहे का तो मुंबईला येतोय, ते पण बाईकवरतीच.
आणि
चला तर आपण आता भरपूर टाईम झालाय, तर आता आपण निघूयात. सगळ्यांचा ब्रेक वगैरे घेऊन झालेला आहे, आता निघतोय डायरेक्ट आता घरी. बहुतेक घरी गेल्याच्यानंतर आपण एंड होईल किंवा हा इथंच एंड होईल. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
ए अरे काय चाललंय
हां, सबस्क्राईब करा. कमेंट करत नाहीत पण कमेंट करत जावा. जर माझं काही चुकत असेल, काय पाहिजे नाही पाहिजे कसं काय सांगत जा. शेअर पण करत जा कधी कधी वाटलं तर, पण झालं तर.
तुमच्यासाठी नवीन नवीन ब्लॉग घेऊन येईल.
हा, नवीन नवीन ब्लॉग घेऊन ये.
आणि असा गुंड्यासारखा राहू नको.
हा गुंड्यावर का? काय गुंड्यावर का? मी गुंड्यावर का राहतोच नाही.
चोर वाटतो चोर
रॉबरी करायला येत नाही का?
हा कशावर का?
त्यासारखा दिसतोय.
गुंडा,
बँक रॉबरी करायला येत नाही का?
हा हा, आणि हे मास्क ते डस्ट वगैरे साठी मास्क लावायला लागतो, तर मी काय चोर वगैरे नाही ना काय नाही.
तेच बोल ना, चोर वाटतो चोर.
ठीक आहे, कंटिन्यू करा. सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा कंटिन्यू. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांच्यासाठी thank you, धन्यवाद. शेअर करत जा तुम्ही आणि असंच प्रेम दाखवा.
असंच
आणि thank you तुम्ही एवढा ब्लॉग बघितल्याबद्दल. मजा आली असेल तर कमेंट नक्की करा. बस का, तुला काय बोलायचं आहे का?
आणि
दमलेत गडी, रायडर दमलेले आहेत.
माझ्या नजरेमध्ये एक पोरगी आहे.
कोण ग कोण? आता आपलं झालेलं आहे हा रोड आणि आपण सरळ घरी. हा, तुम्ही आता परत आलोय. आता तुम्ही बोलायला असाल का ब्लॉग तर संपला, पण नाही, ब्लॉग संपलेला नाही. आम्ही वडापाव खायला आलोय. <laughs> वडापाव खाणार, नंतर ब्लॉग संपवणार. तोपर्यंत कंटिन्यू करा. संदेश आणि सागरने आम्हाला सगळ्यांना वडापाव ऑर्डर केलेत.
घरी जा.
<laughs> हे पण येणार. ऑर्डर कोणी केले? संदेश, तू का?
संदेशने ऑर्डर दिले भावा.
संदेशनी बाबा, संदेशने ऑर्डर
सागर भाई, सागर भाई, सागर
मी लोकेशन सांगितले.
दिलेली आहे. बस, आणि भेटू आपण आता थोड्या वेळाच्या नंतर डायरेक्ट घरी, डायरेक्ट घरी. तोपर्यंत ब्लॉग कंटिन्यू करा.
मुंबईला खास करून पहिल्या वेळेस गेलेलो आणि खास करून ते काय डोसा खायला गेलेलो.
डोसा खायला गेलेलो, फेमस डोसा.
डोसा खाऊन परत आलो आणि इथं
जू मरीन ड्राईव्ह.
आम्ही नाश्ता केला वडापाव.
हा, पुढे पुढे बोल, पुढे बोल. लाली आली लाली.
आता चाललोय घरी.
आता घरी.
पण वडापाव पण मात्र एकदम फर्स्ट क्लास होता.
काय होता?
आणि 18 किती, 18 ना किती,
फर्स्ट क्लास, चविष्ट एकदम.
काय
18 वडापाव खाल्ले इथं सर्वांनी, 6 जण आहेत.
टोटल मिळून, टोटल मिळून.
तीन तीन झाले का?
हो, म्हणजे तीन तीन वडापाव खाल्लेत आणि हे फुकट्या.
हा, तीन तीन.